देवगड मासा.
परवा आजी गेलती बघा देवगडला, मासं आणल्यात मासं. नात बसल्या पातेल्यात बघायला आल्या बघा ते. हे मासं बघा, कसला मासा आहे?
देवगड मासा.
देवगड मासा.
हम्म.
समुद्रातला.
समुद्रातला देवगड.
आजी ते काय मत काय झाले, फ्रीजमध्ये ठेवले त्याला, <laughs> निघणं झाले त्या आजीला, चिकटून बसल्यात. काय झालं मुला ते?
बर्फ झालाय आता, निघणार थोडा वेळात.
अदो मासं खाणार तू?
निघाले. ठीक आहे, बर्फ झालाय म्हणा.
खाणार काय?
हे हातात घे, हातात घे.
घ्या घ्या आजो.
मासा धरा, मासा खावा. पकड आदू, पकड पकड आदू, धरा मासा.
मासा घ्या ना मासा. धर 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 धरा.
घ्या की, घ्या.
घ्या घ्या.
अय्या, घ्या की.
दे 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 तू दे की.
धर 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 आदू, धर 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 आदू, आमची मासा धरते, धर धर की.
धाडशे आहे, धाडशे आहे. धर की. I I तोंड कशी करते बघा आदू.
आई म्हणे मासाच्या.
नको मुला, मासा नको.
आदू मासा नको, घे की, घे बघ, छान छान आहेत मासं, कसं आहेत बघ.
हे बघ किस्ता आजी मासा आणले होते आज.
हे बघ.
आज माशा तो मारायचा मस्त अदो.
या सगळी मासं खायला, मस्त की मासं तळणार आहे, आमटी करणार आहे. छोट्या माशांची आमटी होणार. हे तळण्यासाठी आहेत मासं, हे फ्राय करायसाठी, हे आमटीसाठी मासा आहे.
हो ते तळणार काय? फ्राय. मग ते बी चिकाटल्या वाटतं, फ्रीजला ठेवले ते नाही.
हे झाले होते, बर्फ झालाय आता, गरम पाणी आणायला की.
बर्फ झालं.
हे काय बर्फ आहे बघा.
हम्म, हम्म, हम्म.
ते दोन पाण्या मिनिटात निघते, निघाले की हो.
बारके बारके झाले. आदू बघते का त्यात? हं? आदू.
अगं मासा घे, अगं मासा घे, मासा. हं.